नमस्कार, मी गणेश शिंदे, न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्रमध्ये तुमचे स्वागत. राज्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. हिवाळी अधिवेशन सुरू आहे. परंतु हिवाळी अधिवेशन सुरू असताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये मंत्रिपद न मिळाल्यामुळे नेत्यांची नाराजी समोर येऊ लागली आहे. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर राज्यात मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. यामध्ये महायुतीतील भाजपच्या एकोणीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या अकरा आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधील काही नेते मंत्रिपदासाठी इच्छुक होते, त्यांची नावे वगळण्यात आली. यामध्ये माजी आरोग्यमंत्री व आमदार तानाजी सावंत, माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर आणि माजी कृषी मंत्री व आमदार अब्दुल सत्तार यांना मंत्री मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आले. यांना नवीन मंत्रिमंडळात जागा मिळू शकली नाही. त्यांना मंत्रिपद का मिळू शकले नाही याचे कारण आता समोर आले आहे. भूमपरांडा वाशी मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांनाही मंत्रिपद मिळू शकले नाही. याचे मुख्य कारण म्हणजे सहा महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. यामध्ये धाराशिव मतदारसंघासाठी महायुतीने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला लोकसभेची जागा देण्यात आली होती आणि तिथे तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजित सिंहजी पाटील यांची पत्नी अर्चना पाटील यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि त्यांना राष्ट्रवादीचे तिकीट देण्यात आले. लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या पक्षाला धाराशिव मतदारसंघामध्ये पराभव स्वीकारावा लागला. अर्चना पाटील यांचा पराभव का झाला याचे मूल्यमापन अजित पवार यांनी केला. भाजप आमदार राणा जगजित सिंहजी पाटील यांच्यासह धाराशिव जिल्ह्यातील भाजप नेत्यांनी भाजप नेतृत्वाकडे पराभवाचे मूल्यमापन समोर ठेवले. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे माजी आरोग्यमंत्री व आमदार तानाजी सावंत यांनी महायुतीचा धर्म पाळला नसल्याचे पक्ष नेतृत्वाकडे तक्रारी केल्या असल्याचे सूत्रांकडून मिळाले.
त्यामुळे महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील धाराशिव लोकसभा मतदारसंघात पराभूत झाल्या असल्याचे पक्ष नेतृत्वाला कळविले. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा पराभव उपमुख्यमंत्री अजित पवार यांना चांगला जिव्हाळी लागला होता. भाजप नेतृत्वाने आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या नेतृत्वाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आमदार तानाजी सावंत यांच्या तक्रारीचा पाढा वाचला. त्यानंतर माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे शिक्षण खातं असताना त्यांच्याकडून जी कामाची अपेक्षा होती ती पूर्ण होऊ शकली नसल्याचे बोलले जात आहे. भाजप आमदार नितेश राणेंनीही त्यांना विरोध केल्याचं बोललं जाते. म्हणूनच आमदार दीपक केसरकर यांनाही मंत्रिपदापासून दूर ठेवले गेले. माजी कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनाही महायुतीचा विरोध विरोधात काम केल्याचं स्थानिक भाजप नेत्यांनी भाजप नेतृत्वालाही याची माहिती दिली. त्यामुळे भाजपने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे त्यांच्या नावाच्या तक्रारी केल्या, त्यात त्यांनाही मंत्रिपदापासून दूर ठेवले गेले. आता पक्षाने आपल्याला मंत्रिपदापासून दूर ठेवल्यामुळे हे नेते पक्षावर नाराज असल्याचे समोर आले आहे. येणाऱ्या काळात हे नेते काय निर्णय घेणार आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तुम्ही पाहत राहा news twenty four Maharashtra.